परंतु या ठिकाणी जे आहे ते आपलं चांगलं प्रॉफिट जे आहे ते झालेलं असणार आहे. ज्यावेळेला प्रॉफिट होतं त्यावेळेस चांगलं प्रॉफिट होईल, स्टॉप लॉस जो आहे तो आपला छोटा होईल, त्याच्यामुळे आपलं नेट आपण प्रॉफिटमध्ये निघू शकतो. कॅन्डल 20 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे आणि सुपर ट्रेंड जो आहे तो जस्ट पॉझिटिव्ह झालेला आहे. 19 जून 9:15 बरोबर सुपर ट्रेंड जो आहे तो खालच्या बाजूला क्रॉस झालेला आहे. त्याच्यानंतर एक चांगली मुवमेंट जी ती दिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, share market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सुपर ट्रेंड या इंडिकेटरवर आधारित अगदी सोपी अशी स्ट्रॅटेजी बघणार आहोत. ही स्ट्रॅटेजी आणि हे इंडिकेटर खूपच सोपं आहे. याचा वापर करून नवीन ट्रेडरसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट कमवू शकतात. कुठलीही स्ट्रॅटेजी आपण शिस्तशीरपणे जर कधी पाळली, एकदम प्रॉपर डिसिप्लिनने जर कधी पाळली तर आपल्याला त्याच्यामध्ये चांगलं प्रॉफिट कमवता येऊ शकतं. त्याच्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये सुपर ट्रेंडची स्ट्रॅटेजी बघणार आहोत आणि त्याच्यासोबतच त्याचं chartinkचं scanner आपण बनवून बघणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market Marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन जवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. chartink ही अशी एक वेबसाईट आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला tradingसाठी स्टॉक्स कसे सिलेक्ट करायचे, आपली जी काही कंडिशन असेल त्या कंडिशननुसार स्टॉक कसे स्क्रीन करायचे ते आपल्याला या वेबसाईटवर कळतं. म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये हजारो स्टॉक्स आहेत, त्याच्यापैकी आपल्याला हवी ती कंडिशन बनली आहे का किंवा हवी ती कंडिशन बनलेले स्टॉक्स एकाच क्लिकवर मिळवून देतं chartink scanner. तर अशी ही सुपर ट्रेंडवर आधारित स्ट्रॅटेजी आपण आज बघणार आहोत. तर चला आपण सुरुवातीला चार्टवर जाऊयात. आता या ठिकाणी मी एक चार्ट लावलेला आहे, टायटन कंपनीचा चार्ट आहे. तर या चार्टमध्ये आपण एक इंडिकेटर लावलेला आहे, ते इंडिकेटर आहे सुपर ट्रेंड आणि त्याची जी डिफॉल्ट व्हॅल्यू असते ती असते 10 आणि 3. आता हे 10 आणि 3 काय असतं, तर हे त्याच्या काही व्हॅल्यूज आहेत, ATR length आणि फॅक्टर अशा त्या व्हॅल्यूज आहेत. तर हे आपण असंच ठेवायचं आहे, 10 आणि 3 सुपर ट्रेंड असं हे इंडिकेटर आपण लावलेलं आहे. तर आता आपल्याला एंट्री कुठे घ्यायची आहे, तर या इंडिकेटरमध्ये ज्या वेळेला स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये असतो तेव्हा ही सुपर ट्रेंडची लाईन जी आहे ती वरती असते आणि ज्या वेळेला हा स्टॉक अप ट्रेंडमध्ये जाऊ शकतो अशा वेळेला ही लाईन जी आहे ती खालच्या बाजूला होते आणि ग्रीन कलरची होते. डाऊन ट्रेंडमध्ये ही रेड कलरची असते, अप ट्रेंड सुरू होण्याच्या वेळेला ती ग्रीन कलरमध्ये चेंज होते. तर असं हे इंडिकेटर आहे, अगदी सोपं इंडिकेटर आहे. तर आपण या इंडिकेटरनुसार ज्या वेळेला ही कॅन्डल बनते, म्हणजे जेव्हा ही लाईन ग्रीन होते त्यावेळेला आपल्याला एंट्री घ्यायची असते. आणि इथं जर कधी एंट्री घेतली आपण तर ह्या बघा एक स्विंग ट्रेड जो आहे तो चांगला इथं बनलेला आहे. आपण याच्यामध्ये टाईम फ्रेम जी आहे ती 1 आवरची टाईम फ्रेम आपण घेतलेली आहे, 1 तासाची टाईम फ्रेम जी ती आपण घेतलेली आहे. जर समजा आपण या ठिकाणी एंट्री घेतली तर इथून सुद्धा आपल्याला एक स्विंग ट्रेड चांगला झालेला आहे. बायच्या कंडिशनमध्ये सुद्धा आपण स्विंग ट्रेड घेऊ शकतो आणि सेलच्या कंडिशनमध्ये सुद्धा आपण फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये स्विंग ट्रेड घेऊ शकतो. तर आता ह्या ठिकाणी बघा स्विंग ट्रेडबद्दल एक डिटेल असा व्हिडिओ आपण बनवलेला आहे आपल्या चॅनलवर, तर तो तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपल्याला सेल सिग्नल मिळाला, फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये आपण याच्यामध्ये सेलचा ट्रेड घेतला असता तर आपल्याला इथं चांगलं प्रॉफिट जे ते होऊ शकलं असतं. आणि प्रत्येक स्ट्रॅटेजीनुसार या ठिकाणी जरी आपली एंट्री होत असली तरी काही वेळेस आपला स्टॉप लॉस जो आहे तो हिट होऊ शकतो. ज्यावेळेला या हिरव्या लाईनच्या खाली स्टॉक जायला लागेल त्यावेळेस आपण त्यामधून एक्झिट होऊ शकतो किंवा या कॅन्डलच्या क्लोजची आपण वाट बघू शकतो. स्ट्रॅटेजीमध्ये स्टॉप लॉस हा येणारच, 10 पैकी 4-5 वेळेस स्टॉप लॉस आपला होऊ शकतो, परंतु रिस्क आणि रिवॉर्ड जर कधी आपण फॉलो केला तर आपल्याला चांगलं प्रॉफिट जे ते कमवता येऊ शकतं. या ठिकाणी परत आपला स्टॉप लॉस झालेला आहे, परंतु या ठिकाणी जे आहे ते आपलं चांगलं प्रॉफिट जे आहे ते झालेलं असणार आहे. ज्यावेळेला प्रॉफिट होतं त्यावेळेस चांगलं प्रॉफिट होईल, स्टॉप लॉस जो आहे तो आपला छोटा होईल, त्याच्यामुळे आपलं नेट आपण प्रॉफिटमध्ये निघू शकतो. या ठिकाणी आपला बाय सिग्नल जनरेट झालेला आहे आणि इथून प्रॉफिट झालेला आहे. या ठिकाणी बाय सिग्नल जनरेट झालेला आहे, परंतु या ठिकाणी आपला स्टॉप लॉस जो आहे तो झाला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे इंडिकेटर जे आहे ते वापरायचं आहे. याच्या मदतीला आपण एक दुसरं इंडिकेटर सुद्धा वापरू शकतो, सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज. जर समजा आपल्याला सुपर ट्रेंड पॉझिटिव्ह झाल्यानंतर जर समजा ती जी व्हॅल्यू आहे ती 20 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर असेल तरच आपण बाय करणार किंवा 20 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली असेल तरच आपण सेल करणार. तर अशी एक कंडिशन सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. हे बघा आता या ठिकाणी 220 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे, कॅन्डलची क्लोजिंग जी ती 20 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे, सुपर ट्रेंड पॉझिटिव्ह झालेला आहे. या ठिकाणी आपली एंट्री लेवल जी ती बनते. त्याच्यानंतर या ठिकाणी सुद्धा बनते, इथं स्टॉप लॉस होऊ शकतो. या ठिकाणी सुद्धा बनते, परंतु या ठिकाणी पण स्टॉप लॉस होऊ शकतो. या ठिकाणी बनते, इथं आपल्याला प्रॉफिट मिळत आहे. या ठिकाणी बनते आणि इथं प्रॉफिट मिळत आहे. तर आता हे scanner जे आहे ते आपण कसं बनवायचं तर ते बघूयात सुरुवातीला. तर याच्यासाठी आपण चार्टिंगच्या वेबसाईटवर जाऊ. चार्टिंगच्या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी क्रिएट स्कॅन नावाचा ऑप्शन मिळतो. या ठिकाणी आपण क्रिएट स्कॅन जे आहे ते नवीन क्रिएट करू शकतो. आपल्याला फक्त फ्युचर्समध्ये आपण स्टॉक्स जे आहेत ते फिल्टर करणार आहोत. फ्युचरचे जे 200 स्टॉक्स आहेत त्या 200 स्टॉक्सपैकी आपल्याला स्टॉक्स आले पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी फ्युचर सिलेक्ट केलं. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला क्लोज घ्यायचा आहे. आपल्याला ह्या ठिकाणी सुपर ट्रेंड पॉझिटिव्ह जेव्हा होतो त्यावेळेला हा क्लोज जो आहे तो महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी डेली क्लोज घेतोय. डेलीच्या ऐवजी आपण 1 आवर घेऊया, 1 तासाची कॅन्डल घेऊया. ह्या शून्याचा अर्थ होतो की लेटेस्ट कॅन्डल, शून्य म्हणजे लेटेस्ट कॅन्डल म्हणजे आत्ताची कॅन्डल.
आणि क्लोज हा कसा पाहिजे आपल्याला, जस्ट क्रॉस्ड अबोव्ह पाहिजे, जस्ट त्यांनी क्रॉस केलेलं पाहिजे. कशाला क्रॉस केलेलं पाहिजे, तर सुपर ट्रेंडला क्रॉस केलेलं पाहिजे. आता सुपर ट्रेंड आपण या ठिकाणी जर कधी सर्च केलं तर सुपर ट्रेंड येतं. सुपर ट्रेंड हे लेटेस्ट कॅन्डलचंच सुपर ट्रेंड पाहिजे, एक तासाच्या कॅन्डलचं पाहिजे. आपण ह्या ठिकाणी 7च्या ऐवजी जो त्याचा ATR आहे व्हॅल्यू ती 10 घेऊया. ती जी व्हॅल्यू ती कसली असते, तर ATR लेंथची व्हॅल्यू असते आणि फॅक्टर 3. हे असंच आपण जे आहे ते इंडिकेटर ठेवणार आहे, हेच डिफॉल्ट सेटिंग आहे. आता हे बघूयात आपण की याच्यानुसार आपले बरोबर स्टॉक्स येत आहेत का. आता हे स्क्रीनर जे आहे ते आपण रन करूयात. रन केल्यानंतर आता सध्या कोणता स्टॉक आलेला नाही आहे, परंतु मागे बॅक टेस्टिंग करताना काही स्टॉक आलेला आहे का तर ते बघूयात आपण. त्यासाठी आपल्याला पहिले scanner जे आहे ते सेव्ह करावं लागेल. सेव्ह करण्यासाठी तर आपण याला नाव टाकू bullish super trend crossed share market Marathi. तर तुम्ही हे नाव सर्च करू शकता आणि आपलं हे scanner जे ते मिळवू शकता. तर याच्यात आपण डिस्क्रिप्शन लिहिलं नाही लिहिलं तरी चालतं. या ठिकाणी आपण बुलिश स्कॅन जे ते सिलेक्ट करू शकतो, नाही केलं तरी चालतं आणि सबमिट करूयात. सबमिट केल्यानंतर आपल्याला आता सध्या कोणतीच कंडिशन नाही आहे, त्याच्यामुळे तिथं आलेलं नाही आहे. परंतु आता रिसेंटली कोणता स्टॉक आलेला आहे, हा 2 जुलैला हा स्टॉक आहे टाटा कन्झ्युमर. टाटा कन्झ्युमरचा चार्ट ओपन करूयात आपण. हे बघा, टाटा कन्झ्युमरचा चार्ट ओपन केलेला आहे आणि 2 तारखेला 2 वाजून 15 मिनिटांची जी 1 तासाची कॅन्डल होती त्यावेळेला हा स्टॉक जो आहे तो आलेला आहे. तो बरोबर 2 तारखेला आलेला आहे का ते बघूयात आपण. हे बघा, 2 तारखेला 2 वाजून 15 मिनिटाची जी कॅन्डल आहे इथं दिसते आपल्याला 2 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल, ती बरोबर आलेली आहे आणि त्याच्यानुसार आपल्या स्टॉकमध्ये तो आलेला आहे. ठीक आहे, सध्या हे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आपण बंद ठेवूयात. त्याच्यानंतर अजून एक बॅक टेस्ट करूयात आपण. या ठिकाणी ही तर बघू आपण 1 जुलैला रिसेंटली मारुतीमध्ये 1 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल, मारुतीमध्ये 1 जुलैला 1 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल जी आहे या ठिकाणी दिसतंय, तर ती आलेली आहे. त्याच्यानुसार हा स्टॉक अजून काही वर गेलेला नाही आहे, परंतु जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचं काय आहे, दाल भारत, दालमिया भारत. हे बघा, या ठिकाणी सुद्धा तो स्टॉक जो आहे तो आलेला आहे. तर अशा पद्धतीने हे सिम्पल scanner जे आहे ते आहे. आता याच्यामध्ये जर आपल्याला अजून एक कंडिशन टाकायची असेल मुव्हिंग ॲव्हरेजची, तर आपण ती कंडिशन टाकूयात. काय करायचं आहे आपल्याला, तर क्लोज घ्यायचं आहे आपल्याला. आपण डेली क्लोज घेऊयात. आजच्या दिवसाची कॅन्डल जी आहे, दिवसाच्यापेक्षा 1 आवरची कॅन्डल घेऊयात आपण. 1 आवरची लेटेस्ट कॅन्डल जो क्लोज आहे तो कसा पाहिजे आपल्याला, greater than or equal to घेऊयात आपण. आणि कशाच्या, SMAच्या. SMA search करायचं आहे इथं, SMA 20. हे बघा, हे टाकलं. आता ह्याला जे आहे ते परत सेव्ह करूयात आणि सबमिट करूयात. आपण याच्यामध्ये कुठलेही आणखी तुम्हाला जे फिल्टर लागत असेल तुम्ही RSI सुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला RSI 50च्या वरती हवा असेल तर तुम्ही RSIची कंडिशन टाकू शकता. 1 hour close greater than, आपल्याला इथं RSI is greater than number 50 असं जर टाकलं कंडिशन तर तुम्हाला RSI आणि सुपर ट्रेंड असे दोन इंडिकेटरचं scanner जे ते मिळेल. तुमची जशी स्ट्रॅटेजी असेल त्याच्यानुसार तुम्ही scanner जे ते बनवू शकतात. आपण ही एक सिम्पल स्ट्रॅटेजी घेतलेली आहे. मी ही काही स्ट्रॅटेजी वापरत नाही, परंतु एक scanner कसं बनवायचं सुपर ट्रेंडवर आधारित, तर त्याच्यासाठी आपण हे scanner जे ते बघतोय तेच बघूयात आपण.
आता याच्यामध्ये हे कोणतं आहे, VEDL Atul हे बघा हा स्टॉक आहे 10 वाजून 15 मिनिटं 28/6 28 तारखेला हे बघा ही जी आहे ती 28 तारीख 10 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल जी आहे त्या ठिकाणी तो आलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी चांगली रॅली दिलेली आहे, चांगला 3-4 दिवसांचा स्विंग जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. कॅन्डल 20 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे आणि सुपर ट्रेंड जो आहे तो जस्ट पॉझिटिव्ह झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण बॅक टेस्टिंग म्हणजे मागचं सुद्धा जुनं सुद्धा बॅक टेस्टिंग करू शकतो. आता बघा हे 6 जूनची कंडिशन आहे. 6 जूनला बघूयात आपण कोणते कोणते स्टॉक आलेले आहेत. डॉक्टर रेड्डी बघूयात आपण, 6 जूनला आलेला आहे का. हे बघा, ही जी आहे ती 6 जूनची कंडिशन आहे. या दिवशी 6 जूनला 10 वाजून 15 मिनिटाच्या कॅन्डलला आपली ही जी कंडिशन होती तसा फिल्टर होऊन स्टॉक जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. असेच आपण बॅक टेस्टिंगसुद्धा करू शकतो. याच्यामध्ये ही ACCची ACCमध्ये आलेलं आहे का 6 जूनला ते बघूयात आपण. ही तारीख आहे 6 जून, बरोबर सुपर ट्रेंड पॉझिटिव्ह झालेला आहे आणि त्याच्यानंतर चांगला ट्रेंड स्विंग ट्रेड जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. आणखी एक स्टॉक बघूयात आपण, भारती एअरटेल बघूयात. 6 जून भारती एअरटेल, हे बघा हा 6 जूनची कंडिशन आहे, 10 वाजून 15 मिनिट. हे बघा 10 वाजून 15 मिनिट आपल्याला टाईमसुद्धा दिसतो, 6 जून 10 वाजून 15 मिनिटं. त्यावेळेला जे जे स्टॉक्स आलेले आहेत त्या सगळ्यांची लिस्ट आपल्याला याच्यामध्ये जे ती मिळते. भारती एअरटेल 6 जून 10 वाजून 15 मिनिटं. बघा या ठिकाणी आपल्याला चांगला स्विंग ट्रेड जो आहे तो मिळालेला आहे. फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये जर कधी असा स्विंग ट्रेड मिळाला तर आपल्याला जवळजवळ पैसे डबल होऊ शकतात ऑप्शन्समध्ये. असंच जर तुम्हाला समजा बिअरिश scanner बनवायचा असेल तर क्रॉस बिलो आपल्याला करायचं आहे. क्रॉस बिलो असं जर कधी केलं तर आपल्याला ते मिळेल आणि क्लोज जो आहे तो ग्रेटर दॅनच्या ऐवजी लेस दॅन इक्वल टू असं करू शकतो, तर आपल्याला बिअरिश scanner जो आहे तो मिळू शकतो. सेल साईडला ट्रेड घेण्यासाठी, पुट बाय करण्यासाठी, स्टॉक्समध्ये पुट बाय करण्यासाठी आपल्याला हे scanner जे ते उपयोगी पडू शकतं. तर याचा आपण हे पण सेव्ह करून ठेवूयात. सेव्ह करताना या ठिकाणी फक्त काय करूयात, bearish super trend cross share market Marathi असं आपण याच्यामध्ये सबमिट केलं. आता हे दोन्ही पण इथं आपल्याला स्कॅन्समध्ये जे ते ह्या इथं जर कधी आपण क्लिक केलं तर आपल्याला स्कॅनमध्ये जे ते आपले हे scanner जे ते मिळतात. आता याच्यामध्ये ना बऱ्याच जणांना अडचण काय होते, तर समजा हे इंडिकेटर्स नसले तर हे इंडिकेटर आपण डिलीट करूयात. तर इथं इंडिकेटर लावायचं कसं, जेव्हा आपण ह्या ठिकाणावरून हे बघा या ठिकाणावरून जेव्हा चार्ट आपण ओपन करतो, समजा हा एक बजाज फायनान्सचा चार्ट आहे, आता ओपन करूयात आपण. आता ह्या ओपन केल्यानंतर ह्या ठिकाणी इंडिकेटर दिसत नाही आहेत, तर इंडिकेटर कसे ॲड करायचे, तर ह्या ठिकाणी ही जी इंडिकेटरची टॅब आहे त्या इंडिकेटरच्या टॅबवर ॲडमध्ये जायचं आणि त्याच्यामध्ये आपण सर्च काय करायचं, सुपर ट्रेंड सर्च करायचं. सुपर ट्रेंडमध्ये तुम्हाला हा सुपर ट्रेंड तुम्ही घेऊ शकता, त्याला तुम्ही फेवरेट करून ठेवू शकता. हे बघा आता हा सुपर ट्रेंड इंडिकेटर लावल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यूज काय दिसत आहेत, 7 आणि 3 दिसत आहे. तुम्हाला 7 आणि 3 वापरायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये इथं 7 आणि 3 करू शकता, 7 आणि 3 करू शकता.
वापरायचं असेल तर तुम्हाला इथं 5 आणि 3 करायचं असेल तर तुम्ही 5 आणि 3ही करू शकता. तुम्हाला इथं 20 आणि 3 करायचं असेल तर तुम्ही 20 आणि 3ही करू शकता. तर त्यानुसार आपल्याला हे करायचं आहे. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर ही यांची डिफॉल्ट व्हॅल्यू जी ती 7 आणि 3 आहे, तर ही आपल्याला इथं चेंज करायची आहे. आपण जी केली होती 10 आणि 3, तर ती 10 इथं आपण टाईप केलं आणि इथं ओके केलं, असं बरोबर 10 आणि 3. बघा बजाज फायनान्स किती तारखेला आला होता? बजाज फायनान्स 19 तारखेला, 19 जून 9 वाजून 15 मिनिट, 19 जून 9 वाजून 15 मिनिट बरोबर सुपर ट्रेंड जो आहे तो खालच्या बाजूला क्रॉस झालेला आहे. त्याच्यानंतर एक चांगली मुवमेंट जी ती दिलेली आहे. तर असं हे सुपर ट्रेंडवर आधारित अगदी सोपं असं scanner आपण बनवून बघितलं. नवीन ट्रेडरसाठी अतिशय उपयुक्त असं आहे. आणि मी बघितलेलं आहे बरेचसे ट्रेडर जे आहेत ते सुपर ट्रेंडच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच बघत नाही, परंतु डिसिप्लिनने करतात एकदम सुपर ट्रेंडने. तर रिस्क आणि रिवॉर्ड रेशो जो आहे तो फॉलो करतात, म्हणजे त्यांना खूप त्याच्यामध्ये चांगला फायदा जो आहे तो मिळतो. तर कुठलाही तुम्ही स्ट्रॅटेजी घेऊन ट्रेड करा, परंतु रिस्क रिवॉर्ड जर कधी फॉलो केला तर तुम्हाला चांगलं प्रॉफिट जे आहे ते होऊ शकतं. बघा स्टॉप लॉस जे आहेत ते छोटे छोटे होतील, परंतु प्रॉफिट जे मिळताना जे ते मोठे मोठे प्रॉफिट मिळतात. त्याच्यामुळे रिस्क रिवॉर्ड जो आहे तो फॉलो करायचा. ॲटलिस्ट 1:2, 1:3 असा रिस्क रिवॉर्ड जो आहे तो फॉलो करायचा. परंतु स्टॉप लॉस जो आहे तो किती येतो, छोटासा स्टॉप लॉस होतो. बघा इथं जर कधी समजा ह्या इथं आपण एंट्री घेतली तर ह्या इथं आपला कुठंतरी ह्या इथं एंट्री आल्यानंतर ह्या इथं सुपर ट्रेंड निगेटिव्ह झाल्यानंतर इथं तर प्रॉफिटमध्ये सुटले. तसं पाहिलं तर ह्या ठिकाणी एंट्री झाल्यानंतर आपलं सुपर ट्रेंड निगेटिव्ह व्हायला लागलं की तिथेही आपण एक्झिट करू शकतो. म्हणजे ह्या ठिकाणी एंट्री घेतल्यानंतर ह्या ठिकाणी आपण प्रॉफिटमध्येच निघू. तर अशा पद्धतीने आपण स्टॉप लॉस पण घ्यायला पाहिजे. या ठिकाणी आता एंट्री घेतल्यानंतर ह्या ठिकाणी आपला स्टॉप लॉस होऊ शकतो किंवा कॅन्डल क्लोजचा आपण वेट केलं तर आपल्याला चांगलं प्रॉफिट मिळतं आहे. दुसरं इंडिकेटर आपलं मुव्हिंग ॲव्हरेजचं ते सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. इथंच जायचं आहे आपल्याला आणि ह्या इथं SMA जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे तो 20, 50 कोणता जो मुव्हिंग ॲव्हरेज पाहिजे असेल तो तुम्ही लावू शकता. त्याच्या सेटिंग्समध्ये चेंज करू शकता. इथं करंट कॅन्डल म्हणजे ही आवरली कॅन्डल आहे. इथं तुम्हाला डेली पाहिजे असेल तर तुम्ही डेली करू शकता, मंथली पाहिजे असेल तर मंथली करू शकता, वीकली पाहिजे तर वीकली करू शकता. ही डेली केली. तर अशा पद्धतीने तुम्ही चेंजेस जे आहेत ते या चार्टमध्ये जे ते करू शकता. बरेच आपले व्ह्युअर्स जे आहेत ते विचारतात की हे चार्ट जे आहेत ते सेटिंगच येत नाही, बॉलिंजर बँडची सेटिंग येत नाही. ती येण्यासाठी आपल्याला ह्या इंडिकेटरची जी टॅब आहे तर त्या टॅबमध्ये जाऊन इंडिकेटर्स आपल्याला पाहिजे तसे इंडिकेटर आपण लावू शकतो. या सुपर ट्रेंडवर आधारित आणखी एक रिटेस्ट एंट्री कशी घ्यायची त्याचा पण एक आपण व्हिडिओ बनवू शकतो. ह्या व्हिडिओला जर कधी चांगले व्ह्यूज मिळाले, जास्तीत जास्त लाईक मिळाले, ॲटलिस्ट आपण 500 लाईक्सचा आपण टार्गेट ठेवूया या व्हिडिओसाठी आणि 5000 व्ह्यूजचं टार्गेट ठेवूया. तर ते जर मिळालं तर आपण रिटेस्टची एंट्री कशी घ्यायची आणि सुपर ट्रेंडमध्ये अजून ॲडव्हान्स एंट्री जी आहे ती कशी घ्यायची तर ते मी शिकवणार. तर त्याच्यासाठी लाईक करा, कॉमेंट करा, कॉमेंटमध्ये सुपर ट्रेंड कॉमेंट करा. आपण लवकरच त्याचा व्हिडिओ पण तुमच्या इंटरेस्टनुसार जो आहे तो बनवू. तुमचा जर कधी इंटरेस्ट असेल, तुम्ही जर कधी कॉमेंटमध्ये सुपर ट्रेंड लिहिलं तर आपण व्हिडिओ जो आहे तो बनवू, अन्यथा काही आपण त्याच्यासाठी वेळ घालवणार नाही. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.